हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Century. सेंचुरीचा मराठीत अर्थ शतक, शेकडा, 100 वर्षाचा काळ किंवा 100 धावा होत आहे. सेंचुरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The palace was built in the 15th century. दुसरा वाक्य आहे, He was born at the turn of the century. तिसरा वाक्य आहे, This custom dates from the 19th century. चौथा वाक्य आहे, The countries have been at peace for more than a century.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.